बाकी आमच्या येथील आमचा जो काही निवडणुकीचा जो सर्व साहित्य आहे.
दळवीताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सर्व पत्रकार
दळवी साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मागचे थोडे जरा चेहरे दाखवा इथे.
अं, ते आता चेहरे तर खुर्चीवर उभं राहा.
हा, राहू शकतो. खुर्च्या घ्यायचं
थांबा, थांबा, थांबा.
आकाश, फक्त तेवढी माहिती दे ना.
तुम्ही इकडे बसा.
तुम्ही या ना.
बसा तर.
तुम्ही इथे इथे
भाऊ या ना इकडे.
तुम्ही या ना. पाहिजे तुम्ही.
होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आज आम्ही सर्व महाविकास आघाडीचे जे काही प्रमुख पक्षाचे नेते आहेत, या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेस असेल, आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, राष्ट्रवादी क- काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांचा पक्ष असेल, मनसे असेल, कम्युनिस्ट असेल, डाव्या आघाडी, डाव्या विचारसरणीच्या विचार, अं, उजव्या सरणीचे विचारसरणीचे जे लोक असतील, या सर्वांची आज आम्ही या ठिकाणी एक वज्रमूठ आम्ही या ठिकाणी बांधलेली आहे. ही एवढ्यासाठीच आहे की गेल्या अनेक वर्षापासून या नगर परिषदेवरती जी काही सत्ता होती, या सत्तेमध्ये जनतेने एकच बघितलं आहे की या शहराचा जो विकास किती झाला, किती नाही झाला, हा सर्वांचा चर्चेचा आज शहरामध्ये विषय झालेला आहे. आणि म्हणून आज मला एकच म्हणायचं आहे की जी जनता आज इगतपुरीची एकच बोलते, रस्ता, गटार, पाणी या विषयामध्ये जास्तीत जास्त गुरफटलेली जनता आहे. आणि म्हणून आजचा जो तरुण वर्ग आज एका वेगळ्या दिशेने पाहतोय. आपण पाहिलंय की पूर्वी तळेगाव हा जो एरिया होता एक इंडस्ट्रीयल एरिया म्हणून या तालुक्यामध्ये घोषित होता, परंतु तो आज राहिला नाही. याला कारण आहे की इथले जे काही सत्ता सत्तेमध्ये जे लोक बसलेले होते, जे सत्ता प्रस्थापित लोक या ठिकाणी बसलेले होते, त्यांनी या गोष्टीकडे फारसा असं लक्ष न दिल्यामुळे आज तळेगाव इंडस्ट्रीयलचा जो एरिया आहे, जी इंडस्ट्रीयल तळेगावात पाहिजे होती, ती आज या ठिकाणी आपल्याला गोंदिया सारख्या ठिकाणी दिसते, मंडेगावासारख्या ठिकाणी दिसते. आणि म्हणून इगतपुरी शहर असेल, इगतपुरी तालुका असेल, किती विकास झाला. आज फक्त आपण पावसाळ्यामध्ये बघतोय की पर्यटक इतके आपल्या इगतपुरीमध्ये आकर्षित होत आहेत की आपल्याला या ठिकाणी उभा राहायला सुद्धा जागा मिळत नाही, इतके पर्यटक या ठिकाणी येतात. परंतु त्यासाठी आपल्याकडं कोणतं वर्जन आहे?
हे जर पाहिलं तर आपण या ठिकाणी शून्य आज बघतोय आपण. आणि म्हणून आज येणारी जी निवडणूक आहे ही आम्ही सर्व महायुतीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आम्ही लढत आहोत. या ठिकाणी जवळजवळ आमचे उमेदवारही या ठिकाणी फायनल झालेले आहेत आणि प्रबळ उमेदवार आहेत. आजाबीन वहिनी साहेबांचा अनुभव पाहता त्या इगतपुरीच्या नगराध्यक्षा राहिलेल्या आहेत, त्यांनाही काही वर्षाचा या ठिकाणी कामकाजाचा अनुभव आहे. आणि म्हणून हा सर्व गोष्टी पाहता ही जनता या ठिकाणी प्रामुख्याने महायुतीच्या बाजूनी कौल देईल असा आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि म्हणून महा हा सॉरी महाविकास आघाडीच्या बाजूनी या ठिकाणी एक कौल देईल आणि म्हणून आम्ही आमच्या महाविकास आघाडीचा जो झेंडा आहे तो इगतपुरी नगरपालिकेच्या इमारतीवर फडकेल असा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो.
काय झालेलं आहे काय नाही हे तुम्हालाही ज्ञात आहेत. त्या अनुषंगाने आता काही गोष्टी अशा घडलेल्या आहे की काही पक्ष पक्षांची त्या लोकांना वाटते की ताकद नाही आहे शिवसेनेकडे किंवा काँग्रेसकडे. या दोघांनी आज युती केलेली आहे. त्यात मित्रपक्षांचे आम्हाला पूर्ण सहकार्य लाभलेले आहे. त्या सहकार्यातून जे काही आम- आमच्या परीने करता येते इगतपुरीसाठी जास्तीत जास्त विकास करण्याचा प्रयत्न आज ज्या नगराध्यक्षाच्या जीवावर आम्ही नि- निवडणूक लढवणार आहे त्या अनुषंगाने सर्व गोष्टी अ, इगतपुरीवाल्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून बहुमतांनी आमच्या सर्व अ, नगरसेवकांना न- निवडून द्यावं आणि वि- इगतपुरीच्या विकासाचा विकासाला हात लावावा एवढीच आम्ही जनतेला विनंती करतो.
हे नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इगतपुरी येथील काँग्रेसचे पदाधिकारी, आमचे बंधू आणि मित्र आदरणीय लकी भाऊ जाधव, तसेच तालुका अध्यक्ष रामदास धांडे साहेब आणि यानंतर या ठिकाणी जे काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे काम बघतात असे आपले आकाशदादा पारख, तसेच महाविकास आघाडीचे जे मित्र पक्षातले सर्व घटक पक्ष या ठिकाणी आपण एकत्र येऊन जी पत्रकार परिषद घेतात आणि पत्रकार परिषद घेऊन ह्या निवडणूक कशासाठी होणार आहे, ही निवडणूक ह्या टायमालाच का लादली गेली, या सर्व गोष्टींचा बाबीचा विचार करून ही निवडणूक गेल्या पाच वर्षापूर्वीच हो झाली पाहिजे होती. परंतु महायुती सरकार या Maharashtra मध्ये बसलेलं होतं आणि ते निवडणुकीला घाबरत होतं. परंतु इगतपुरी आणि इगतपुरीच्या आसपासचा जो विकास आहे या महायुती सरकारने तो घोटवलेला आहे आणि आदरणीय काँग्रेस पक्षाने जी लेडीज नगराध्यक्ष पदासाठी जी दिलेली आहे शुभांगीताई दळवी यांचा दांडगा अनुभव मला या ठिकाणी अनुभवायला दिसतो. तर इगतपुरीसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे का ज्या लेडीजनी माग मागील वर्षी आणि मागच्या वेळेस नगरपालिकेचा दांडगा अनुभव घेऊन यंदा बी काँग्रेसची उमेदवारी ते उमेदवारी करीत आहे, मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. तसंच काँग्रेस पक्षाकडून मी जाकीरभाई शेख मला या पक्षाने निरीक्षक म्हणून या ठिकाणी पाठवलेलं आहे. तर माझ्याकडून उबाठा, शिवसेना आणि काँग्रेस आणि सर्व मित्र पक्षांना सर्व संपूर्ण सहकार्य राहील. तसंच या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे बी आपल्याला स्टार प्रचारक काँग्रेस पक्षाच्या वतीने लागतील ते मी तुम्हाला उपलब्ध करून देईन आणि ह्या सर्व मित्र पक्षांच्या ज्या अडी अडचणी असतील त्या तुम्ही मला सांगा. शिवसेनेच्या जरी असल्या त्या पण मला सांगा. मी शिवसेना ह्या पक्षाच्या पण अत्यंत जवळ आहे आणि काँग्रेस पक्षाच्या पण अत्यंत जवळ आहे. मित्रांनो, इगतपुरी सारख्या या शहराला ह्या महा महायुती सरकारने आणि महायुतीच्या आघाडीना जे उद्ध्वस्त करून ठेवलेलं आहे ते संपूर्ण Maharashtra चं लक्ष या इगतपुरीच्या निवडणुकीवर लागलेलं आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध करून नाही दिल्या. ज्याप्रमाणे भाऊंनी सांगितलं की इंडस्ट्रीज एरिया ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी उद्योगधंदा जोरात चालतो. तर मी ज्या सिटीमधून येतो, सिन्नर सिटीतून, माझ्या सिन्नर सिटीमध्ये डाव्या बाजूने उजव्या बाजूने दोन्हीकडे एम I D C आणि माझ्या ज्या आसपासचे खेड्यातले जे गाव आहे या ठिकाणचे जे बेरोजगार बेरोजगार युवक आहे या युवकांना जे एम I D C मार्फत रोजगार उपलब्ध झाला त्यामुळे त्यांची गरिबी कमी झाली. परंतु या ठिकाणी मला असं दिसून नाही आलं. इगतपुरी शहर हे अत्यंत म्हणजे पद्धत आर्थिक आणि ऊर्जित परिस्थितीला याचा रोजगार उपलब्ध करून देण्याच्या बाबतीत संपन्न व्हायला पाहिजे होतं, परंतु ते झालं नाही. तसेच आज महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांनी एकत्रित येऊन आदरणीय लकी भाऊ जाधव आणि आकाश पारख आणि सर्व मित्रपक्षाचे जे अध्यक्ष इथे बसलेले त्यांच्या वतीने आपण जी पत्रकार परिषदेमध्ये घोषणा केली, आदरणीय शुभांगीताई दळवी यांना तुम्ही नगराध्यक्ष या पदासाठी प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि जे मित्रपक्षाचे तेरा सीट आहे यांना पण निवडून आणा. तसेच काँग्रेस पक्षाने ज्या आठ जागा घेतल्या आणि नवी जागा जी घेतली नगराध्यक्षाची यांना पण प्रचंड बहुमताने विजय करा असं मी सर्वांना निवेदन करतो.
शुभांगीताई, हा तिकीट आपल्याला मिळालेला आहे, पुढे इगतपुरी नगर परिषदेच्या निवडणुकीत आहे. आपण मतदारांना आणि इगतपुरीकरांना काय मेसेज देणार?
मी इगतपुरीच्या मतदारांना एवढाच मेसेज देणार आहे की इथून मागे जे झालं ते झालं, पण आता मी जनतेच्या सेवेसाठी पुन्हा उभी राहणार आहे आणि सगळ्यांचं म्हणजे म्हणजे आता जी मला संधी मिळाली आहे त्याचं मी सोनं करणार आहे. एवढंच मी जनतेला मेसेज देणार. मला भरभरून मतांनी निवडून आणा एवढीच तुम्हाला मी विनंती करते.
धन्यवाद.
होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या माध्यमातून इगतपुरी महानगरपालिकेची ही एक निवडणूक आता लागलेली असून या इगतपुरी महानगरपालिकेमध्ये महाविकास आघाडीचे जेवढे घटक पक्ष आहेत, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचा पक्ष, प्रहार, कम्युनिस्ट, शेकाप, हे जेवढे पक्ष आहेत सगळ्यांनी, वंचित बहुजन आघाडी, सगळ्यांनी मिळून ही पत्रकार परिषद आज आयोजित केलेली आहे. आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या इगतपुरी शहराच्या विकासासाठी, इगतपुरी शहरातील तरुणांची बेरोजगारी दूर होण्यासाठी, इगतपुरी शहरामध्ये त्रस्त असलेली जनता, असुरक्षित असलेली जनता सुरक्षेचा सुरक्षितता पाहिजे या शहरामध्ये, याचा न्याय मागते. त्या न्यायासाठी महिलांना रात्री बेरात्री फिरताना एक अभिमान वाटला पाहिजे की इगतपुरी शहरामध्ये हा कायद्याचा बालेकिल्ला अजूनही जिवंत आहे. त्यामुळे तो जिवंत राहण्यासाठी, महिला सुरक्षित राहण्यासाठी, व्यापारी वर्ग आहे त्यांनाही त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील आणि सर्व इगतपुरी शहरातील सर्व समाज बांधवांच्या छोट्या मोठ्या ज्या समस्या असतील त्या आजपर्यंत प्रलंबित राहिलेल्या आहेत, त्या सोडवण्यासाठी छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद घेऊन, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आशीर्वाद घेऊन, शाहू महाराजांचा, महात्मा फुलेंचा, अधिक राघोजी भांगरे, बिरसा मुंडा या सगळ्या क्रांतिकारक महापुरुषांचा आशीर्वाद घेऊन आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आणि या पत्रकार परिषदेला आमचे निरीक्षक आलेले जाकीरभाई, आमचे शिवसेनेचे अध्यक्ष आहेत शहराचे सोनार सर, आमचे पांचाळ सर आहेत, आमचे शिवसेनेचे नेते आमचे नरेंद्र भागडे साहेब आहेत आणि त्यासोबत आमचे ज्येष्ठ नेते दळवी साहेब आहेत, आमचे आकाशदादा पारख साहेब आहेत, त्यासोबत सर्व उमेदवार, सर्व दोन्ही पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित आहेत. आणि या माध्यमातून आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून श्रीमती शुभांगी ताई दळवी यांना आज आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून इगतपुरी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष या पदासाठी सगळ्यांनी एकमुखाने एकजुटीने पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यामुळे आज आम्ही आमचा नगराध्यक्ष जाहीर करतोय. ताई पहिला माजी नगराध्यक्ष राहिला, त्यांनी या शहरासाठी खूप काम केलेले आहे आणि सर्व शहरातील सर्व महिला लाडक्या बहिणी सर्व आज खूप आनंदात आहेत, कारण आमच्यातली आमची लाडकी बहीण महाविकास आघाडीने उमेदवार म्हणून घोषित केली. खऱ्या अर्थाने इगतपुरी शहरातील सर्व महिला सुरक्षित राहतील असा संदेश आणि असा विश्वास सर्व लाडक्या बहिणींना वाटल्यामुळं त्यांनीही ताईंच्या पाठीमागे सगळ्यांनी खंबीरपणे उभे होती. त्यामुळे आमचे मार्गदर्शक शिवसेना उबाठा गटाचे आदरणीय नंदलाल भागडे साहेब त्या संदर्भात बोलतील.
जागा वाटपांचा फॉर्म्युला कसा ठरला?
आमचा महाविकास आघाडीच्या माध्यमातून सगळ्यांची मिटिंग झाली, त्यामध्ये दोनच पक्षांनी लढवायचा निर्णय घेतला, बाकीच्या घटक पक्षांनी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा जो पक्ष आहे त्यांनी तेरा जागा त्यांना मिळाल्या, त्यासोबत राष्ट्रीय काँग्रेस पक्षांना आठ जागा मिळाल्या, त्यासोबत नगराध्यक्षपद राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला मिळालेले. या माध्यमातून आमचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला आहे आणि पुढील दिशा भागडे साहेब सांगतील आपल्याला.
अगोदर तीन पक्ष होते, आता दोन राष्ट्रवादी झाले आहेत, दोन सेना झाल्या आहेत. या निवडणुकीत असा काही फरक जाणवेल काय आता?
ये बा, आता तीन पक्ष उद्या, दहा पक्ष उद्या. पहिली गोष्ट हे तोडा फोडा हे राज्य हे भाजप सरकार करते. यांनी लोकांचे घरं फोडले. उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा पक्ष त्यांनी फोडला, घर फोडलं, पक्ष फोडला. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचं घर फोडलं, पक्ष फोडला. तर ह्या फोडाफोडीच्या राजकारणाला लोक त्रस्त झालेत, वैतागलेत. हे ब्लॅकमेलिंगचा प्रकार चालू आहे, ईडी बीडी सिगरेटचा, त्याच्यामुळे आता लोक त्रस्त झालेत. याला कोणतरी सामोरे गेलं पाहिजे, प्रत्युत्तर दिलं पाहिजे आणि जनतेला न्याय मिळाला पाहिजे. त्याच्यामुळे आम्हाला काही फरक पडणार नाही ह्या शिंदे गटाचा, अजित पवार गटाचा आणि बीजेपीचा.
यंदाच्या निवडणुकीत तरुणाईने हे निवडणूक हाती घेतलेली आहे. एकंदरीत हे चित्र पाहता तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसला फायदा होईल का?
याच्यात तरुणांची वाढती बेरोजगारी पहिलाच मुद्दा, कारण तरुण वर्गाला जर रोजगार मिळाला नाही तो गुन्हेगारी क्षेत्रात वळला जातोय. त्याच्यामुळे तरुण आज देशाचं भविष्य आहे, तो जर भरकटला तर देशाला कोण न्याय देईल? त्यामुळे सर्व तरुणांनी आदरणीय राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली, आदरणीय उद्धव साहेबां ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आज तरुणांनी एकता तयार केली, एकजूट तयार केलेली की या देशामध्ये तरुणांनी परिवर्तन करायचंय आणि परिवर्तनाची लाट उसळलेली आणि या लाटेच्या माध्यमातून आमच्या इगतपुरी महानगरपालिकेच्या आमच्या अधिकृत महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार श्रीमती शुभांगीताई दळवी ताईंच्या माध्यमातून ह्या इगतपुरी शहरामध्ये एक महाप्रलय आलेले. या प्रलयाला घाबरून महायुतीचे लोक सगळे घाबरलेले आहेत आणि त्यांना भीती वाटलेली आहे की ताईंचा विजय निश्चित आहे, कारण सगळे एकनिष्ठ असलेले कार्यकर्ते त्या त्या पक्षामध्ये टिकलेले आहेत आणि जे विकाऊ कार्यकर्ते दलाल आहेत ते सगळे महायुतीमध्ये येतील आणि ते प्रत्येक पक्षात उड्या मारणारे लोक येतील. ते कधी एकनिष्ठ राहिलेले नाही त्या पक्षाची, तर ह्या जनतेची कसे एकनिष्ठ राहतील हा त्या जनतेलाही बी संभ्रम पडलेला आहे. त्यामुळे आजच आमच्या उमेदवाराचा विजय निश्चित आहे असं आम्ही समजतो.